हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार 11 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक लय भारी ट्विस्ट आलाय. कृष्णाने आपल्या गावठी उपचाराने कुमारिकांचा जीव वाचवलाय. डॉक्टरांनी सुद्धा कृष्णाचं खूप कौतुक केलं की कृष्णामुळेच आज या मुली वाचू शकल्या, त्यामुळे सर्वांनाच आनंद झाला. पण बाजाबाई यांचा मात्र चेहरा पाहण्यासारखा झाला होता. तर दुसरीकडे पूजाने तिने सगळी जी साडी वापरली होती, विग वापरला होता, या सगळ्या गोष्टी जाळून टाकल्या, सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. पण कुमारिकांचा जीव वाचल्यानंतर सावित्रीने तिला गाव सोडून पळून जायला सांगितलंय. मग आता पूजा ही गाव सोडून पळून जाणार का? दुष्यंत आणि कृष्णा पूजापर्यंत पोहोचू शकतील का? कुणी हे सगळं केलंय त्यांना समजणार का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा लगबगीने किचनमध्ये येते आणि मुलींना जी विषबाधा झाली आहे त्यातून त्यांना वाचवण्यासाठी काढा बनवू लागते. ती विविध पानं गोळा करते, या पानांचा खलबत्त्यामध्ये कूट करते आणि त्यानंतर त्यांचा काढा बनवते, त्यांचा रस काढते. तर इकडे बाहेर सर्व कुमारिकांना खूप त्रास होत असतो. त्यांना उलटी, मळमळ, पोटात जळजळ असं होत असतं. बाळजाबाई या सगळ्या कुमारिकांकडे पाहत असते, पण तिच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू असतं. लवकरात लवकर यांचा जीव जायला हवा असं तिला वाटत असतं, म्हणजे कृष्णावर हे सगळं प्रकरण शेकवता येईल. पण इकडे कृष्णा ही मनोभावे या मुलींचा जीव वाचवण्यासाठी हा काढा बनवत असते. ती काढा बनवते आणि बाहेर येऊ लागते. तर इकडे पूजाचं मात्र वेगळंच सुरू असतं. मुलींना विष देण्यासाठी तिने जे वेषांतर केलं होतं, म्हाताऱ्या बाईचा, भांड्यावाल्या बाईचा वेश धारण केला होता, त्यासाठी तिने जी साडी वापरली होती, केसांचा जो खोटा विग वापरला होता, हे सगळं ती एका मोठ्या टोपलीमध्ये टाकते आणि त्यावर राखेल ओतून चक्क काळीपेटीने हे सगळं पेटवून देते. म्हणजे उद्या जर कुणी काही पुरावे शोधायला आलं तर पूजासमोर पूजाविरुद्ध काहीच पुरावे सापडणार नाही आणि तिच्यावर आरोप लावता येणार नाही, आरोप सिद्ध करता येणार नाही. यासाठी ती सगळे पुरावे जाळून टाकते, नष्ट करून टाकते आणि साडीला, विगला आग लागल्यानंतर तिला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, कृष्णे तू माझ्या सुखाच्या आड आली होती ना, आता पहा मी तुझं सगळं सुख कसं ओरबाडून घेते. एकदा का त्या मुलींचा जीव गेला मग पहा तुझं काय होतं, कारण ते विष इतकं जहाले, इतकं जहाले की तू कोणताही उपाय केला तरी त्या मुलींना नाही वाचू शकणार. आणि एकदा का त्या मुलींचा जीव गेला मग संपूर्ण गावातून तुझी धिंड निघणार, पोलीस स्टेशनपर्यंत तुझ्या रांगणे पाटलांच्या वाड्यापासून आणि मग त्यानंतर तुझ्यावर कोर्ट केस होणार, खटला चालणार, तुला फाशीची शिक्षा होणार आणि एकदा का तू ढगात गेली मग दुष्यंतबरोबर मी लग्न करणार, रांगणे पाटलांची वेल एज्युकेटेड ग्लॅमरस सून बनणार असा विचार करून पूजा खूप खुश होते आणि एखाद्या राक्षसींसारखी जोर जोरात हसू लागते. आता कृष्णाचं काही खरं नाही, मी कृष्णाला संपूर्ण आयुष्यातून उठवलंय, तिला बर्बाद केलंय असा विचार पूजा करते आणि चांगलीच खुश होते. तर इकडे मुलींना खूप त्रास होत असतो. बाळजाबाई ही मुलींजवळ येते आणि म्हणते, पोरींनो डोळे नका बंद करू, तुम्हाला दुर्गा माताची गोष्ट माहिती आहे ना? आढळरावांना खूप राग येतो, हे सगळं बाळजाबाईंनीच केलंय असं त्यांना वाटतं आणि आता तिची ही नाटकं पाहून ते खूप चिडतात आणि बाळजाबाईकडे रागारागाने पाहू लागतात. बाळजाबाई या मुलींना म्हणते, जशी दुर्गा माता पाप्यांना शिक्षा देते, अन्यायाविरुद्ध उभी राहते, प्रत्येक संकटाला तोंड देते आणि त्यातून मार्ग काढते, तशीच तुमची कृष्णाताई सुद्धा दुर्गेचंच रूप आहे. कृष्णाला बाळजाबाईने चक्क दुर्गेची उपमा दिली, त्यामुळे मैनावतीचा खूप जळफळाट होतो. तर आढळराव बाळजाबाईकडे रागारागाने पाहत असतात. बाळजाबाई या मुलींना म्हणते, तुमची कृष्णाताई म्हणजे दुर्गा मातेचंच रूप आहे आणि ती नक्कीच या संकटातून सुद्धा काहीतरी उपाय काढेल, तुमच्या सगळ्यांचा जीव वाचेल, तुम्ही काळजी करू नका, हिंमत धरा, कृष्णाताई नक्कीच काहीतरी औषध घेऊन येत असेल. आढळराव बाळजाबाईकडे रागारागाने पाहतात. बाळजाबाई सुद्धा त्यांना टशन देते आणि या मुली वाचणार नाही असा संदेश त्यांना देते. इकडे मैनावती ही दलपतला विचारते, काय हो तुम्हाला काय वाटतंय, या मुली वाचतील का? तर दलपत म्हणतो, मला नाही वाटत या मुली वाचतील, कारण त्या मुली लहान आहे, त्यांची सिस्टीम एवढं विष पचवण्यासारखी स्ट्रॉंग नाहीये. थोड्याच वेळात डॉक्टर येतील आणि सांगतील की मुली दगावल्या आणि मग एकदा का मुली दगावल्या मग आपल्याला सगळं काही आपल्या मनासारखं करता येईल. हे ऐकून मैनावतीला खूप आनंद होतो. तर जयकांत विचारतो, पप्पा एक गोष्ट सांगू का, आपण हे सगळं प्रकरण काकी साहेबांवर शेकवायचं का, त्यांची संपूर्ण गावात बदनामी करायची का? दलपत म्हणतो, जयकांत शेठ थोडा दम धरा, डॉक्टरांना येऊ द्या, मुलींना वर जाऊ द्या, डॉक्टरांना डिक्लेअर करू द्या की मुली दगावल्या, मग पहा मी काय करतो ते. कृष्णाची नाही तर या बाजाची धिंड काढायची आपण गावातून, हे सगळं प्रकरण तिच्यावर शेकवायचं. दलपतचा हा प्लॅन ऐकून मैनावती आणि जयकांतला खूप आनंद होतो. दलपत सांगतो, या बाजाबाईने आजपर्यंत आपल्या सगळ्यांचा खूप अपमान केलाय आणि हीच ती वेळ, हीच ती योग्य संधी, पहा हे सगळं प्रकरण मी या बाजावर कसं शेकवतो ते. तर इकडे आढळराव बाजाबाईकडे खूप रागारागाने पाहत असतात, पण बाजाबाईला माहीतच नसतं की तिच्या पाठीमागे तिच्याविरुद्ध काय षडयंत्र होतंय, त्यामुळे ती खूप कॉन्फिडन्समध्ये असते. आढळराव कृष्णाला हाक मारतात. कृष्णा बाहेर येते आणि म्हणते, आले आले. ती एक एक करून सगळ्या कुमारिकांना हा काढा पाजते.
तेव्हा जयकांत म्हणतो, वहिनी साहेब हे काय गावठी उपचार करताय तुम्ही? अशा गावठी उपचारांनी पोरींना आणखीन त्रास होईल. आढळराव चिडून म्हणतात, ए जयकांत तुला मोठा शहाणा, गप्प बस. तर जयकांत म्हणतो, पहा पोरींना आणखीन त्रास व्हायला लागला. आढळराव जयकांतवर जोरात ओरडतात, तोंड बंद ठेव, गप्प बस. जयकांत गप्प बसतो, पण या मुलींना काढा पिल्यानंतर उलटी येऊ लागते, त्यामुळे सगळेच घाबरतात. कृष्णा, भक्ती, माधव या सगळ्यांना आतमध्ये उलटी करायला घेऊन जातात. मैनावती विचारते, या पोरींना काय झालं असेल? तर आढळराव हे त्यांच्याकडे रागारागाने पाहू लागतात. दलपत विचारतो, बाळजाबाई पोरी वाचतील का? बाळजाबाई म्हणते, अजून पोरी वाचलेल्या नाहीये, पाहू काय होतंय ते, मग ठरवूया. तर इकडे पूजा ही भक्तीला कॉल करते आणि जसं काही तिला काही माहीतच नाहीये असं म्हणते, काय भक्तीताई किती दिवसापासून तू फोनच नाही केला, त्या कृष्णाचं लग्न झालं आणि तू मला विसरली की काय? भक्ती म्हणते, पूजे आता मला तुझ्याशी बोलायला वेळ नाहीये. तर पूजा विचारते, काय ग भक्तीताई काय झालंय असं, माझी आई तर बरी आहे ना? भक्ती सांगते, मी घरी नाहीये, मी कृष्णाच्या सासरी आहे आणि येथे खूप मोठा गोंधळ झालाय. भक्तीला ती विचारते, नेमकं काय झालंय? भक्ती तिला भोळेपणा सगळं सांगून देते की इथे बाळजाबाईच्या वाड्यावर मी आहे, आम्ही कुमारिकांना अन्नदान करण्यासाठी बोलवलं आणि त्यांना अन्नातून विषबाधा झालीये, त्या खूप सिरियस आहे. हे ऐकून पूजाला खूप आनंद होतो. ती खोटं खोटं काळजी दाखवते, तू काळजी घे बरं का, काही नाही होणार मुलींना, आणि फोन कट करते आणि विचार करते, कृष्णे तू काहीही केलं तरी त्या मुलींचा जीव नाही वाचणार आणि पहा एकदा का त्या मुलींचा जीव गेला का मी काय करते ते. इकडे कृष्णा सगळ्या मुलींना बाहेर आणते. मुलींना आता बरं वाटत असतं. कृष्णा ही देवी आईला विनंती करते, देवी आई मी माझा गावठी उपचार केलाय, पण मुलींचा जीव वाचू दे, लवकरात लवकर डॉक्टरांना येथे पोहोचू दे. त्याच वेळेस दुष्यंत डॉक्टरांना घेऊन तेथे येतो. डॉक्टर एक एक करून या सगळ्या मुलींना चेक करतात. त्यामुळे सगळेच खूप घाबरलेले असतात की मुलींचा जीव वाचणार की नाही. डॉक्टर मुलींना चेक केल्यानंतर विचारतात, मी येथे येण्याआधी या मुलींना कोणतं औषध दिलंय का? कृष्णा सांगते, होय होय, मी त्यांना आमचा गावठी काढा दिलाय. डॉक्टर विचारतात, तुम्ही मला न विचारता डॉक्टरांचा सल्ला न घेता त्यांना औषध दिलंय का? कृष्णा खूप घाबरते आणि विचारते, म्हणजे? तर जयकांत हा डॉक्टरांना सांगतो, मी विरोध केला होता, मी म्हणालो होतो असे गावठी उपचार नको करायला, पण वहिनी साहेबांनी माझं ऐकलंच नाही. तर मैनावती सुद्धा डॉक्टरांना सांगते, होय डॉक्टर साहेब, ही कृष्णा खूप हट्टी आहे, कोणाचंच ऐकत नाही, आम्ही तिला थांबवलं पण तिने तो गावठी काढा दिलाच मुलींना, काय झालंय मुलींना? तर डॉक्टर सांगतात, उलट त्यांनी तुमचं ऐकलं नाही हे खूप चांगलं केलं, त्यांनी प्रथमोपचार केलाय आणि कधीकधी नियम पाळण्यापेक्षा वेळ पाळणं महत्त्वाचं असतं. जर त्यांनी तो गावठी उपचार केला नसताना तर आज मुलींचा काही खरं नव्हतं, मुलींचा जीव वाचलाय, मुली सुखरूप आहेत. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. दुष्यंत, कृष्णा, भक्ती, आढळराव खुश होतात तर बाळजाबाईचा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो. कृष्णा ही देवी आईला thank you म्हणते. देवी आई, तुझे खूप खूप आभार, आज तू मुलींचा जीव वाचवला. कृष्णाला खूप आनंद झालेला असतो. दुष्यंतला सुद्धा बरं वाटतं. डॉक्टर म्हणतात मुलींचा जीव वाचलाय, पण त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल, 24 तास अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल. चला त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. दुष्यंत म्हणतो हो ठीक आहे, मी येतो. तर बाळजाबाई म्हणते नाही दुष्यंत, जयकांत आणि दलपत भाऊजी जातील. आणि हे सगळे मुलींना घेऊन जाऊ लागतात. या मुली कृष्णाजवळ येतात आणि कृष्णाचे आभार व्यक्त करतात. कृष्णाताई, खरंच आज तू देवी आई बनून आलीस, आमचा जीव वाचवला, नाहीतर आमचं काही खरं नव्हतं. कृष्णा म्हणते असं नका बोलू, तुमचा जीव वाचणारच होता, मी काहीच नाही केलंय, सगळं देवी आईने केलंय. या सगळ्या मुली कृष्णाला घट्ट मिठी मारतात. कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. तर कृष्णाचं हे कौतुक ऐकून आढळराव खुश होतात, पण बाळजाबाईचा चांगला जळफळाट होतो, ती खूप चिडते. या सगळ्या मुली हॉस्पिटलमध्ये जातात. थोड्या वेळानंतर घरात सगळेजण बसलेले असतात. कृष्णा ही रडत रडत सगळ्यांसमोर येते. बाळजाबाई तिच्याकडे रागारागाने पाहत असते. आढळराव कृष्णाला म्हणतात, कृष्णे जाऊ दे आता, नको रडूस, जे काही झालं ते गंगेला मिळालं आणि शेवटी तूच मुलींचा जीव वाचवलास ना, तुझ्यामुळेच आज त्या मुली सुखरूप आहेत. पण मैनावती चिडून म्हणते, काय भाऊजी, तिच्यामुळे जीव वाचला, पण तिच्यामुळेच जीव संकटात सुद्धा सापडला होता ना. तिनेच कुमारिकांना घरी बोलवलं, तिनेच त्यांना अन्नदान करायचं ठरवलं, सगळं सागर संगीत केलं, मग जेवण सुद्धा नीट बनवायचं होतं ना. त्यांच्याकडच्या जेवणात आणि आपल्या घरच्या जेवणात फरक आहे हे तिला कळलं नाही वाटतं, म्हणूनच अन्नातून विषबाधा झाली. कृष्णाला खूप वाईट वाटतं. तर आढळराव मैनावतीवर चिडून म्हणतात, बस झालं, यात कृष्णाची काहीच चूक नाहीये. तर दुष्यंत म्हणतो, काकी साहेब, जेवण नीट नाही बनवलं म्हणून विषबाधा नाही झालीये, तर जेवणात कोणीतरी जाणून बुजून विष मिळवलं होतं म्हणून त्या मुलींना विषबाधा झाली. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. मैनावती विचारते, दुष्यंत हे काय बोलतोयस तू, कोण जाणून बुजून विष मिसळणार, मुलींच्या जीवाशी कोण खेळ करणार आहे? दुष्यंत माधवला हाक मारतो, माधव काका. माधव काका तेथे पूजाने जी भांडी ठेवली होती ती सगळी भांडी घेऊन येतात आणि ही भांडी पाहून कृष्णाला जबर धक्काच बसतो. कृष्णाला आठवतं ही तीच भांडी आहेत जी ती म्हातारी भांडेवाली घेऊन आली होती आणि ती आपल्या घरात घुसली होती आणि तिनेच नक्की हे सगळं प्रकरण केलंय हे कृष्णाला समजतं. दुष्यंत सांगतो, आपल्या घरात थोड्या वेळाआधी एक भांडेवाली आली होती, कृष्णा तिला पाणी द्यायला गेली तर ती चक्क घरात घुसली होती, आपल्या किचनपर्यंत गेली होती आणि तिनेच हे सगळं कांड केलंय, तिनेच अन्नामध्ये विष मिसळलं होतं. कृष्णा खूप दुःखी होते, रडू लागते आणि चक्क बाळजाबाईचे पाय धरते आणि म्हणते, बाळजाबाई मला माफ करा, तुमचं एवढं मोठं घराणं आहे आणि आता मी या घराण्याची सून आहे. माझ्या हे लक्षातच आलं नाही की आपल्या घराण्याचे किती किती शत्रू असतील. नक्कीच एखाद्या शत्रूने तुमची बदनामी करण्यासाठी हे सगळं केलं असेल, पण मी भोळेपणाने त्या बाईला घरामध्ये घेतलं, तिच्याकडे लक्षच ठेवलं नाही. माझी खूप मोठी चूक झाली आहे. माझी चूक पदरात घ्या असं मी तुम्हाला नाही सांगणार. तुम्ही मला जी शिक्षा द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, असं म्हणून कृष्णा रडू लागते. आढळरावांना खूप वाईट वाटतं, दुष्यंतलाही वाईट वाटतं. मैनावती मात्र चांगलीच खुश होते आणि बाळजाबाईला इशारा करते, आता कृष्णा स्वतःहून शिक्षा भोगायला तयार आहे तर तिला घराबाहेर काढण्याची शिक्षा द्या. पण बाळजाबाई काहीच बोलत नाही आणि कृष्णाला उभं करते. दुष्यंत खूप चिडलेला असतो आणि म्हणतो, आज पहिल्यांदा असं मला वाटतंय की हे लग्न करून मी खूप मोठी चूक केली आहे. कृष्णाला हे ऐकून वाईट वाटतं. दुष्यंत तिला आणखीनच वाईट बोलतो, मी शहरातील एखाद्या वेल एज्युकेटेड सुशिक्षित मुलीशी लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. या गावठी कृष्णाला, अशिक्षित कृष्णाला साधं व्यवहार ज्ञानही नाहीये, चांगल्या वाईटाची तिला पारखसुद्धा नाहीये आणि अशी मुलगी माझ्या घराचा राप काय राखणार, माझ्या घरातील लोकांची कशी काळजी घेणार हेच मला कळत नाहीये. खरंच हे लग्न करून माझी खूप मोठी चूक झालीये. कृष्णा खूप दुःखी होते, भक्तीलाही वाईट वाटतं. तर बाळजाबाई, मैनावती, जयकांत चांगलेच खुश होतात. दुष्यंत रागारागाने खोलीमध्ये निघून जातो. कृष्णा रडू लागते. थोड्या वेळानंतर बाळजाबाई घरातील अंगणात शेकोटी शेकत बसलेली असते. मैनावती तिला म्हणते, काय बाळजाबाई, तुमच्याकडे खूप मोठी संधी होती आज. आज कधी नव्हे ते कृष्णाने स्वतःहून शिक्षा मागितली होती आणि सगळेजण गप्प बसले होते. जयकांत म्हणतो, हो ना, दुष्यंत सुद्धा कृष्णाच्या विरोधात बोलत होता आणि काकासाहेब सुद्धा गप्प बसले होते. तुम्ही खूप मोठी संधी गमावली आहे. मैनावती म्हणते, त्या कृष्णाला घराबाहेर काढायची शिक्षा द्यायची होती ना, शिक्षा दिली असती तर ती एकदाची घराबाहेर गेली असती, आपल्या डोक्याचा ताण मिटला असता. खरंच संधी हुकलीये. बाळजाबाई म्हणते, संधी हुकली तर हुकली, द्यायचा विषय सोडून. आज मुहूर्तच नव्हता, त्या मुलींचा जीव वाचला म्हणून मी काही करू शकले नाही. पण एक ना एक दिवस मी आता असं काहीतरी करणार ज्यामुळे ती कृष्णा कायमची या घराबाहेर जाणार आणि या घरात ती परत कधीच येणार नाही. ती जिवंत असेल, परंतु जिवंत असल्याचं तिला दुःख होईल की मी का जिवंत राहिले, का जगले. आणि एकदा का ती या घरातून बाहेर पडली की या घराकडे वळून पाहण्याची सुद्धा तिची कधीच हिंमत होणार नाही. असं मी आता काहीतरी करणार आहे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. बाळजाबाईचा हा प्लॅन ऐकून मैनावती आणि जयकांतला खूप आनंद होतो. तर बाळजाबाईने ठरवलेलं असतं की आता असं काहीतरी करायचं की कृष्णाच्या वर मी शेवटचा घाव घालायचा, तिला या घरातून बाहेर काढायचं आणि तिला सुखाने कधीच जगू द्यायचं नाही.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत कृष्णाला विचारणार, मला सांग, या गावात तुझं कुणी दुश्मन आहे का? अशी एखादी व्यक्ती जिचे आणि तुझे खूप वाद आहेत, त्यामुळे हे सगळं काही घडतंय. कारण तुझ्या लक्षात एक गोष्ट येते का, सगळं तुझ्या बाबतीतच घडतंय. आधी मंदिरातील चोरी आणि मग आता कुमारिकांना विषबाधा. कुणीतरी जाणून बुजून हे सगळं करतंय, तुझ्या विरुद्ध करतंय. त्यामुळे कृष्णालाही मोठा धक्का बसेल. अशी कोण व्यक्ती असेल जी आपल्या विरुद्ध हे सगळं कटकारस्थान करते, हाच प्रश्न तिला पडणार. तर दुसरीकडे सावित्री ही पूजाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेल, त्या कुमारिकांचा जीव वाचलाय, त्यामुळे आता तू त्या कृष्णाच्या नादी लागू नकोस, शहरात परत जा, एखादा चांगला श्रीमंत मुलगा पहा, त्याच्याशी लग्न कर आणि सुखात राहा, कृष्णाच्या आड येऊ नकोस. पण पूजा चिडून म्हणेल, कृष्णाचं दुःख हेच माझं सुख आहे आणि कृष्णाच्या वाट्याला आलेलं सुख मी ओरबाडून घेणार. जोपर्यंत कृष्णाला त्या रांगणे पाटलांच्या घरातून आणि दुष्यंतच्या घरातून मी हाकलून लावणार नाही ना, तोपर्यंत मी आनंदी होणार नाही. मी शहरात जाणार नाही, मी गावातच राहणार आणि कृष्णाचं सुख ओरबाडून घेण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे सावित्रीलाही मोठा धक्का बसेल. म्हणजे एकूणच आता दुष्यंत आणि कृष्णाला शंका आली आहे की कृष्णाच्या बाबतीत जे पुन्हा पुन्हा घडतंय, तिच्यावर जी संकट येत आहे, नक्कीच त्यामागे कुणीतरी असणार आहे आणि हा सगळा कोणाचा तरी प्लॅन आहे. तर पूजाने सुद्धा निर्धार केलाय, तिचा एक प्लॅन फ्लॉप झाला असला तरी ती आणखीन प्लॅन बनवणार आणि कृष्णाला दुष्यंतच्या आयुष्यातून आणि त्याच्या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार. मग हे सगळं पूजानेच केलंय हे कळणार तरी कसं? तर त्याचं उत्तर आहे, पूजाने जी भांडी आणली होती, जी भांडी रांगणे पाटलांच्या घरात आहे, ही भांडी तिने कुठून विकत घेतली, कोणी विकत घेतली, याचा शोध आता दुष्यंत आणि कृष्णा घेतील. आणि एवढ्या सगळ्या भांड्यांची खरेदी पूजाने केल्यामुळे नक्कीच पूजाचा शोध त्यांना लागणार आणि मग पूजानेच हे सगळं कांड केलंय हे त्यांना समजणार. पूजा ही कृष्णाची बहीण आहे हे सुद्धा दुष्यंतला समजणार आणि पूजाचीच धिंड निघणार एवढं मात्र नक्की. म्हणजे एकूणच आता halad rusli kunku hasla या मालिकेत पुढील काही एपिसोडमध्ये खूप भारी ट्विस्ट येणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्कीच क्लिक करा. खूप खूप धन्यवाद.